ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळते की आता ईश्वरी मनातल्या मनात विचार करते, अर्णव सर आणि लावण्या यांचं लग्न ठरल्यामुळे मला का तकलीफ होतीये, मला काय करायचं आहे, मला इतकं वाईट वाटण्याचं काय कारण आहे. आता ती स्वतःला चेक करू लागलेली आहे. इतक्यात अर्णव मागून तिला हॅलो ईश्वरी असं म्हणतो, तेव्हा ती मागे वळून पाहते. अर्णव आल्याबरोबर तिला विचारतो की काय का डिस्टर्ब आहेस, माझं लग्न ठरल्यामुळे, आमचा साखरपुडा झाल्यामुळे तुला वाईट वाटत आहे का? त्यावरती ईश्वरी म्हणते, नाही सर, मला वाईट वाटण्याचं काय कारण आहे, जसं मी हे माझ्या घरच्यांसाठी लग्नाला होकार दिलाय तसं तुम्हीही दिलाय असं ईश्वरी त्याला म्हणते. अर्णवला पुन्हा सांगू लागते की लावण्या तुमच्यासाठी चांगली मुलगी नाही आहे, तिची दुसरी बाजू तुम्हाला माहीत नाही आहे, तुम्ही तिच्यासोबत काम करताय ठीक आहे, परंतु आता लावण्या तुमच्यासाठी योग्य नाही आहे सर, समजून घ्या. अर्णव तिला म्हणतो, आता खूप उशीर झालेला आहे, जे झालं आहे ते झालं आहे. ईश्वरीसुद्धा आता अर्णवच्या प्रेमात पडलेली आहे.